नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला, काल भावानं बहिणीनं सुट्टी होती. दाजीनी काल झाली पळापळी माझी. आता काय दाजी उचलूड आल्यामुळं कसं आहे, दाजीची पळापळी होणार ना मग. पण कसं आहे, आज दाजी कामाला जायचे. आज दाजी बसलाय आवरून. आता मस्त कामाचा टायमिंग मी म्हणजे झालेलाच आहे म्हणायचं. आता सकाळपासून कसं आहे, आज तर लईच वातावरण खराब होतं, फार बिघडलं होतं वातावरण आज. म्हणजे आठ नऊ वाजले तरी बी वाजायचं की आताशी उजाडले असं म्हणजे वातावरण झालं होतं सकाळपासून तयार. पाऊस येतोय काय असं बी वाटलं. आता हो का, आता वाजलेत किती, अकरा साडे अकरा वाजलेले आहेत आणि आताशी ऊन पडले. आणि काय होतं की या सावलीत गेले की गारच लागतंय मरणाचं. त्याच्यामुळं आपलं जरा थोडं उन्हात बसलोय, उन्हातच बरं वाटतंय भावानं बहिणं. पण आता कसं आहे भावानं बहिणं, चालला स्वयंपाक, अजून जेवायचंय दाजीला, आपल्याला कामाला बी निघायचंय. आता दाजी कसं आहे, बारा सव्वा बारा वाजताचं इथून निघत असतो. आपलं दुपारपर्यंत तिथं जायचं. दुपारून कसं आहे, गाड्या चालू होत्यात, एक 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 कांद्याची गाडी खाली व्हायला येत असते. त्याच्यामुळं आपलं कसं आहे, लवकरात लवकर सगळ्याच्या आधी आपलं दाजी रोजच्या प्रमाणे आपलं चा लागलंय चांगलं काम. त्याच्यामुळं कसं आहे, दाजी सगळ्याच्या आधी जाऊन तिथं आपलं थांबत असतो. आपले कामाचे कपडे बिपडे घालून आपलं जे तिथं. आता जायला कसं आहे, लांब आहे, त्याच्यामुळं थोडं लवकर निघावं लागतं ना इथून. पण आता कसं आहे भावांना बहिणींनो, काल सुट्टीचा दिवस होता. दाजीने मग विचार केला आपला दिवसभर आराम करता येईन, सगळं काय करता येईन, पण काय दिवस आपला अख्खा असाच गेला. त्याच्यात दोन दिवस झालं तुम्ही तर तुम्हाला दाखवलंय, बायकोची तब्येत फारच बिघडली. आणि काय आहे, बायकोनी मला वाटतं जास्तच जास्ती घेतली का काय दाजीची. आता दाजीला लावलंय काम, काम लावलंय, पण कसं असतं की हमालीचं काम म्हणजे जरा गदाळाचं असतंय, तिथं म्हणजे निव्वळ कष्टच असतंय. त्याच्यामुळं बायकोला वाटतंय दाजीला लावलंय कामाला आणि दाजी चाललाय बारीक होत, आणि त्याच्यामुळं त्या जास्तीने काय तिची बी तब्येत भरपूर अशी खराब झालेली आहे. लय दुकडी झाली ती आता, लय दुकडी म्हणजे प्रमाणातच आहे, लय बी नाही आहे. पण त्याच्यात दोन दिवस झालं तिचं थंडी ताप याच्यामुळं, आणि त्यात शिलाई शिलाई मशीन चालू. आता मी सांगितलंय पण आता काय ते ऐकत नाही बाबा ना आपलं. त्याच्यामुळं कसं आहे, आता दाजी चालला कामाला आज. आणि मग कसं असतं भावानं बहिणी, आता कामाला गेल्यानंतर एक जीव तिथं आणि एक जीव इथं. हां, आता बायकोचं दिवसातून कसं आहे, किंवा संध्याकाळी चार पाच वाजता म्हणा किंवा संध्याकाळी झोपल्यावर म्हणा, थंडी तापतंय दोन दिवस झालं तर येतोयच तिला. पण आज काय येणार नाही, बरोबर आहे की नाही? मग त्याच्यामुळं चिंता काळजी टेन्शन, कामावर मन लागत नाही ना तिकडं मग. हं? आता बायकोला मी सांगत असतो की बाबा आपलं थोडक्यात आहे शिलाई मिशनचा आपला बिझनेस, तर आपला कसं आहे थोडक्यात.
आपलं स्वतः स्वतःकडे बघून आपलं काम करायचं. लय जीवाच्या ओव्हरलोड जर काम केलं तर मग काय उपयोगीचं नाही भावानं बहिणीनो ती. ती काय आता बी शिलाई मशीनवर बसलेलीच आहे ती, असं काय नाही. पण आता ते आपलं काय ऐकत नाही, त्याच्यामुळं आपण काय सांगायचं सोडून दिलं नाही, म्हणजे सोडून दिलंय. आता उद्या जास्त कमी मी म्हणतो जर बाबा बाय चान्स जर दुखायला लागलं जास्त कमी तर दाजीच्या डोक्याला टेन्शन आहे ना. म्हणजे दाजीची तिथून पळापळी इकडं कामाहून चालू काम सोडून, एकतर देवा देवा करून काम लागलेलं आहे आणि त्याच्यात जर असं काम सोडून जर आपल्याला घरी पळायची जर बारी येत असेल तर मग आता मी तरी काय करणार आहे बाबा. आपल्या मनाने काय आपण करीत नाही, बायकोला सांगितलं तरी बायको ऐकत नाही. बरं चला जाऊन द्या, आपलं दोन चार घास खायचेच बाबा बहिण कसं आहे कामाला जायचंय. आता पिलूला कसं आहे नाताळाची सुट्टी आहे, जवळजवळ चार पाच दिवस मला वाटतं सुट्टी आहे पिलूला. मग कसं आहे दहावीचं वर्ष आहे तिचं, झालं का आता गरम गरम काय बघा बटाट्याचं कालवण केलंय मला वाटतं. रात्रीचं कालवण आहे, वांग्याचं कालवण करते गरम, म्हणजे तरी संपून जाईल. ते काय गरम नेता येईल वांग्याचं कालवण आपलं घेऊन जाईल. जाता जाता कसं आहे बाबा ना पोरीला बी डबं देतो जाता जाता, त्यावेळेस पोर गेल्यात त्यांना काय मराठी शाळा असल्यामुळं एकच दिवस सुट्टी होती त्यांना. बाबा बायको चाललंय ब्लाऊज शिवायचं काम कोणी सांगायचं भावानं बहिणीला. हम्म? जरा बायको बघा ना ही तब्येत किती कमी झाली. हा
लय लय कमी झाली. फार म्हातारा चिकाटली.
काय भाऊ म्हणजे घरी असून काय मागाय बघा अवतार. हा असं करता म्हणजे काय
मला जसा आवडतो तसा ठेवला. मला जसा आवडतो तसा ठेवलाय.
काय बोलायचं मग आता? मला जसं आवडतं तसं ठेवायला म्हणल्यावर काय बोलायचं? आणि शिलाई मशीन जरा कमी कर, आपल्या जीवाकडे बघून शिवायचं, काय त्या पैशाला करते.
नोटा नोटा येतात ना.
नोटा नाही संग नाही वर येणार नोटा,
हा पण आल्या जन्मात तर लागतात ना नोटा, नसल्या सगळं बंद.
बंडल खालीच राहणार, बंडल खालीच राहणार,
पण सगळं बंद पडतं ना नोटा नसल्यावर.
बंद पडतंय मग काय जीव जीवाच्या वर लोड नाही म्हणला देऊ काम करतो,
हा लेकरं बाळ काय खायची?
जीवाच्या वर लोड देऊ नाही म्हणला काम करतो.
अहो पण मला काय म्हणायचंय, नोटा नसल्यावर सगळं बंद पडतं, लेकरं बाळ काय खायची? त्यांच्या सुखासाठी जीवाला करावं.
हम्म.
बरोबर आहे. काहीच होत नाही.
नाही काम केल्यावर लेकरं बाळं.
काम करा तर नाही म्हणे कोण, पण आपल्या जीवाचा विचार करून करा.
जीवाचा विचार केल्यावर पैसा भेटत नाही.
हो का?
आणि जीवनात आता म्हणजे आताची घडी अशी आहे की अं, स्वस्त असं काय राहिलेलं किती कमावला तरी कमीच पडतो. आणि बाहेर लय मोठा आहे डोक्यात तीन लेकरांचं वजन. ते आता थोडस जीवाला आनंद आहे की तुम्ही त्यातला निम्मा भाग म्हणजे डोक्यावर होता ना माझ्या लय मोठा, ते त्यातला थोडासा घेतल्यामुळं थोडस जीवाला बरं वाटतं.
निम्मा नाही घेतलेला मी, थोडाच घेतलाय, चटपट घेतलाय ना. काय गं आहे ना घेतलाय ना. हा
एका बायकोची नवऱ्याकडून अपेक्षा काय असते?
ते बस जेवायचं ना.
आणि अं, तुमची बायको जरा जगात वेगळी. तुमच्या पैशावर तुम्ही पैसा दिला आणि त्याच्यावर आयुष करणार असं नाही. तुमच्या लेकरा बाळांसाठी तिच्या जीवाची धडपड असते. असं नाही की तुम्ही पैसा हातात आणून गेला की जीवाची मौज मस्ती करत फिरणार असं नाही. आणि तेव्हा शक्य पण होणार नाही शेवटपर्यंत की मी तुम्ही पैसे माझ्यापाशी दहा पाच रुपये दिले आणि मी त्या त्याच आहे ना माझ्या माझ्या कधी शक्यच होणार नाही. आल्या जाणार तर तुम्ही जसं मला सारखं पैसे मागता तसं तर मी तुम्हाला कधी मागितलं ध्यानात आहे का? येते का ध्यानात कवा की मी तुम्हाला पैसे मागतोय म्हणून?
आता नाही मागत, आता कुठं मागू?
हा? आता कशाला मागता? पण सारखं तुम्ही मागत होता मला की मला पैसे, तसं मी आता मागितलेलं आठवतंय का? आणि तुम्ही बी लय काळजी केली काढून ठेवली दिली मला पैसे. मी स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवतो, कोणावर नाही.
चला भावानं बहीण आपलं जेवण करून आपलं हलायचं बाबा कामात उद्या होय. हा आहे का नाही? थोडं नादी लागत बसता. बायकोने काय दोन जंपर ब्लाऊज शिवले घरी की झाले वरून गाडी पडली दाजी बसला आपला हातभर तिकडे दिवस.
कोणाच्या नादी
हा?
माझ्या
बायकोच्या त्याचं नाही म्हणत मी, काय येतोय पैसे आलं की भांडायला वाटतं, त्याच्यामुळे आपलं चला इथून.
आता काय काम धंदा आहे?
भांडण
बोलण्याने बोलण्याने वाढतं ते.
माझ्या पोटात तरी पण बसली मिशनीवर वडतय बीबी तशी,
हम्म.
पण तरी बी म्हणलं चला काम पण ठेवून जमत नाही, करावं लागतं. काम हाय तर दाम हाय,
सारं सुख आहे. पैसा आहे तर सारं सुख आहे, नाही तर मग काय नाही.
नाही तर ह्याच्या त्याच्या पुढे हात पसरावं लागतं. ते बी कोण काय मला नसतं कोणाचं, सगळं अनुभव घेतलेला आहे तर तेव्हा सक्षम झाली, सगळ्या अनुभवातून बाहेर आली. तेव्हा आहे ना देवाचं काय म्हणतात साथ घेऊन भोलेनाथाची धडा बांधलाय सगळ्या गोष्टीला. जीवनात हार कधी मानायची, किती त्रास होऊ दे, काम कधी सोडायचं आणि दुसऱ्याच्या जीवावर कधी बसायचं नाही. की ह्यो माणूस आपल्या गरजेला पडत नाही. काय चुकीचं बोलते का?
काय नाही. चला भावानं बहिणींनो, काय
स्वतःला मजबूत करायचं.
काय आपलं जेवण करून निघायचं. राजाला उशीर झालेला आहे. पिलू दे रे मला कालवण गरम कर खाली म्हणा. जेवण करतो वांग्याचं कालवण हे राहतं. गरम नाही ना. तसं आपला दोन टायमाचा डबा घेऊन जायचा आपला, दुपार संध्याकाळ. संध्याकाळ म्हणजे काय होतं, यायला टाइम होता ना भरपूर, अकरा वाजता घरी यायला, मग तोपर्यंत काय उपाशी राहायचं का? आणि हॉटेलमध्ये जेवायचं एवढं सोपं नाही, लय पैसा लागतो तिथं. खर्च लय होतो बाहेर. आणि खाया बाहेर खर्च होऊन बी आता वडापाव, मिसळ, पुरी भाजी ही काय आहे बाबा बहिणींनो, याने पोट बिघडते. त्याच्यामुळं आपण हे ना जरा कमी करतोय. आपलं डबा दोन चपात्या जास्त घेऊन जायच्या, जेवायचं आपलं मग. हा दळण आण. नाही बाबा, फक्त गव्हाचं दळण नीट केलेलं आहे मी. काल दळून आणलं दोन पायल्या, तिकडं गहू आहेत तसं अजून. वीस किलो दळण आणलं होतं ना काल. त्यातलं निम्म दळून आणल्यात, निम्म राहिलेलं ते गावातले गिरणचा घोटाळा झाला जरा ते, त्याच्यामुळं मी इकडून खाऊन दळून आणलं. हा, आणि त्याला टाइमच नाही, अंधार पडला दळून करता करता. हा, तुम्ही करा आज एकदा बाजरी. आता मला काय भावानं बहीण, आता बुधवार शिवाय काय सुट्टी आहे का? अजून आठ दिवस जायचे. चला मग भावानं बहीण, बाय बाय सगळ्यांना. मग आता जेवण करतो ना, आपलं निघतो.